physics म्हटलं तर विद्यार्थ्यांना टेन्शन येत आहे का, थेरी थोडीफार कशी तरी जमते म्हणतात, पण न्यूमरिकलला सोडवायला बसलो तर न्यूमरिकल हालत नाहीत, एंट्रन्सचे तर लांबच आहेत. तर ह्याचा प्रॉब्लेम काय असतो की प्रॉपर सिक्वेन्स न माहित नाही अभ्यास कसा करायचा आणि न्यूमरिकल कशावरचे सोपे आहेत आणि थिअरी कशावरती इझी जाणार आहे ह्याचं अनालिसिस नसतं. तर आपण एक शॉर्ट मध्ये बघूया, डिटेल व्हिडिओ ऑलरेडी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक असेल तिथं पाहून घ्या की रोटेशनल डायनामिक्सचे न्यूमरिकल थोडेसे टफर साईडला आहेत, वादच नाही, पण थेरी बऱ्यापैकी सोपे आहे. इथं काय असतात, डेरिव्हेशन ढीगभर पडलेत, मग त्यामुळे विद्यार्थ्यांना वाटतं की डेरिव्हेशन आणि न्यूमरिकल अवघड जाणार. ऑब्विसली कम्पॅरेटिव्हली हा चॅप्टर फर्स्ट सेक्शन मध्ये टफच आहे, त्यात काय वाद नाही, पण थेरी सोपे आहे, करून घ्या. न्यूमरिकल्स थोडेसे अबाव ॲव्हरेज आहेत. मेकॅनिकल प्रॉपर्टीज ऑफ फ्लुइड खूप सोपे न्यूमरिकल्स आणि खूप सोपी थेरी आहे. मान्य आहे, लेंदी चॅप्टर वाटतो, 7 मार्क्स आहे, विथ ऑप्शन्स इथं आपण चेक करतोय, पण हे थेरी सोपी, न्यूमरिकल सोपे. कायनेटिक थेरी न्यूमरिकल हलवा न्यूमरिकल्स आहेत, नुसता फॉर्म्युलांमध्ये व्हॅल्यू टाकायच्या सुटणार आहेत, थेरीमध्ये असं विशेष काय नाही. थर्मोडायनॅमिक्स थेरी थोडीशी लेंदी आहे, म्हणजे जास्त पॉइंट्स आहेत, पण न्यूमरिकल थोडीशी ट्रिकी येणार आहेत, म्हणजे की थोडंसं सायकलवर वगैरे पडले, इफिशियन्सी वगैरे कंबाईन केलं तर तुम्हाला थोडासा त्रास वाटेल. आता हे कम्पॅरेटिव्ह काय करतोय मी, ह्या सगळ्याच्या कम्पॅरिझन मध्ये सांगतोय, ज्यांनी अभ्यास चांगला केला त्यांना सगळं सोपं जाईल. ऑसिलेशन थेरी खूप सोपे आहे, न्यूमरिकल्स थोडेसे टफर साईडला ॲव्हरेजच्या वर जातील, कम्पॅरेटिव्हली मिळून थर्मोडायनामिक्स पेक्षा थोडेसे वर आहेत आणि रोटेशनल पेक्षा थोडेसे खाली आहेत. सगळ्यात टफर साईड कुठे असते, रोटेशनल डायनामिक्स मुलांना समजण्यासाठी अवघड जातोय, त्या पद्धतीनं ऑसिलेशनचे पण न्यूमरिकल थोडेसे त्रास देतील. Then येतो सुपरपोजिशन ऑफ वेव्स. चॅप्टर तुमचा थोडासा मोठा आहे, कारण हे दोन चॅप्टर होते जुन्या सिलेबसला, दोन कंबाईन करून ठेवलेत, पण याचे न्यूमरिकल्स हलवा फ्री ऑफ कॉस्ट असल्यासारखे आहेत. सगळ्यात त्रास वाटतो मुलांना वेव्ह ऑप्टिक्स, पण वेव्ह ऑप्टिक्स करते वेळी ना वेव्ह ऑप्टिक्स आणि फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट या ड्युअल नेचर त्याच्याबरोबर करायचा असतो. आणि इथं काय वाटतं की सगळे पॉइंट म्हणजे डिफ्रॅक्शन अवघड वाटतोय, रिझॉल्व्हिंग पॉवर परत मायक्रोस्कोप टेलिस्कोपचे टफ वाटतो, पण ते थोडेसे एका दुसरा पॉईंट टफ वाटेल, पण थेरी सोपे आहे, न्यूमरिकल यंग्स डबल स्लिट एक्सपेरिमेंटवर येतोच येतो. आणि इलेक्ट्रोस्टॅटिक हा आहे, इलेक्ट्रोस्टॅटिक ज्यांनी 11वीचा केलाय त्यांच्यासाठी हा सोपा जातो, अदरवाईज रट्टाच मारल्यासारखं त्यांना असतं. पण मी सांगेन physics ला रट्टा मारू नका, त्रास देणार, कारण ते विसरतंय. न्यूमरिकल इथं खूप सोपे आहेत, इथले न्यूमरिकल सोडू नका, कारण कम्पॅरेटिव्हली तुम्हाला 7th चॅप्टरच्या पुढे गेला, 8 to 16 चॅप्टरला गेला, न्यूमरिकल खूप सोपे जातात. ठीक आहे, पुढचा पार्ट पुढच्या शॉर्टमध्ये पाहूया.